हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ आणि हो, कसे आहात सगळे? तर इथं काल डोसेचं पीठ भिजवलं होतं, तर त्याचे डोसे बनवते आहे आणि एका बाजूला पहिल्यांदा चहा ठेवलेला आहे. घरातली बरीच कामं आवरलेली आहेत, म्हणजे झाडून वगैरे सगळं घेतलेले आहे मी. अहोंची देवपूजा वगैरे झालेली आहे आणि इथं मी पहिल्यांदा नाश्त्यासाठी बनवलं होतं डोसा वगैरे, सगळ्यांचं खाऊन झाले, सगळ्यांचा नाश्ता झालेला, फक्त मी नाश्ता करायची बाकी होते. आणि मी इथं डोसे एक साईडला काढून घेते यासाठी की दुपारच्या जेवणामध्ये पण आम्हाला डोसाच खायचा होता. स्पंज डोसा बनवला की तो दुपारपर्यंत का दुसऱ्या दिवशीपर्यंत मऊ छान राहतो. इथं मी डोसे बनवून घेतले आणि ह्या डब्यामध्ये ठेवून घेतले जेणेकरून ते मऊ राहतील. वरून एक कापड पण टाकला जेणेकरून अजून जास्त मऊ राहतील म्हणून, आणि छान असं बंद करून ठेवून दिला डबा.
बघा डोसा कशी खाते आमची चिमणी. बघ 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 कशी खाते डोसा, बघ कशी खाते. बस अजून अजून धर.
तर इथं मणिमाऊचं खाऊ झालेलं आहे. मी अजून नाश्ता केला नाही आहे कारण मी 12 नंतर नाश्ता करायला घेते. नाश्ता करण्यापेक्षा मी जेवण नाश्ता एकदमच करते, कारण सध्या थोडंसं डाएटवरती कंट्रोल ठेवलेलं आहे. संध्याकाळी 8-8:30 नंतर मी शक्यतो काय खात नाही आणि त्यानंतर डायरेक्ट सकाळी 12 नंतरच खाते. फक्त चहा घेते सकाळी उठल्यानंतर, कारण चहा घेतल्याशिवाय मला काहीही होत नाही काम. त्यामुळं मी चहा घेऊनच तिकडे कामाला लागलेली आहे. तर ह्या आमचा तिसरा रूम आहे. याच रूममध्ये शेवटच्या टॉयलेट बाथरूम आहे. एक साईडला बाथरूम, एक साईडला टॉयलेट आहे. एका बाजूला कपाट ठेवले आणि एका बाजूला बेड आहे. तर आणि जी रोजची कपडे आमचे असतात ती ह्या टेबलवरती आम्ही ठेवून देतो, जेणेकरून कोणाला शोधायला लागू नयेत. रोजची कपडे एका ठिकाणी ठेवलेली असतात प्रत्येकाचे, म्हणजे सकाळी कोणाला कोणाकडे माझे हे कुठे गेलं, माझं ते कुठे गेलं विचारायची गरज पडत नाही. त्यामुळे हे असं आम्ही नियोजन केलेलं आहे. त्यानंतर मग इथं मी पहिल्यांदा सगळं फर्निचर आणि जे काही सामान आहे त्याच्यावरची धूळ आणि खालची लादीवर धूळ पडलेली आहे वरतं झाडल्यानंतर ते सगळं एकत्र करून सगळं बाहेर फेकून देते. आणि त्यानंतर मग छोटं झाडूने मी बरंच साफ केलेलं आहे, कारण हा मोठा झाडू ना वरचं जळमटं काढायला ठीक आहे, पण खालचं सगळं ते त्याने काय होत नाही झाडून. त्यामुळे ह्या छोट्या झाडूने मी सगळं काढून घेतलेलं आहे कचरा. एकदा कचरा साफ झाला की मग छान असं आपल्याला क्लिनिंग करता येतं. आणि आपण बायका कितीही साफसफाई करायचं म्हटलं तरी घर काय घाण व्हायचं राहत नाही. आणि त्यात जर घर शेतामध्ये वगैरे असेल तर अजून धूळ असते. पहिला तर ज्यावेळी मी इथं नसायची तेव्हा घर आमचं खूप घाण असायचं, येईल तेव्हा प्रत्येक वेळी साफसफाई करावी लागायची. पण आता जेव्हापासून मी राहते तेव्हापासून मी 8 दिवसातून एकदा हे सगळं क्लिनिंग काढतेच काढते. मग मला कितीही त्रास होऊ दे, कारण जर हे 8 दिवसातून एकदा क्लिनिंग व्यवस्थित नाही केलं तर मात्र 15 दिवसातून किंवा महिन्यातून ज्यावेळी करू त्यावेळी खूप म्हणजे खूप त्रास होतो. त्यामुळे मी एक ठरवलेलं आहे, बेसिक जे आहे जळमटं काढणे म्हणा किंवा फर्निचर साफसफाई करणे किंवा टॉयलेट बाथरूम घासणे, बेसिन घासणे किंवा जे छोटं मोठं सगळं सामान आहे ते क्लीन करणं आणि लादी पूर्ण कोपरा न कोपरा पुसून घेणं हे आठवड्यातून एकदा मी करते. आणि फक्त आणि लादी मी आठवड्यातून 3 वेळा पुसते आणि किचनची 1 किंवा 2 दिवसांनी आडाने म्हणजे आठवड्यातून 4 वेळा लादी पुसून होते किचनची. बाकीची लादी 3 वेळा पुसून होते. एकदा साफसफाई करते त्या दिवशी आठवड्यातून एक दिवस ठरवलेला आहे मी, सोमवारी किंवा रविवारी मी शक्यतो साफसफाई करायला घेते. म्हणजे मला जसं सूट होतं तसं, माझी कामं जशी असतात तशी. मधल्या वेळात काही कामं असतात, कुठे जायचं असतं, कुठं कुठं काही काम निघतं अचानकच, त्यामुळं मी हा एक दिवस ठेवलेले आहेत, 2 दिवस. त्यातला एक दिवस मला फ्री असतो, त्या दिवशी मी हे सगळे क्लिनिंग करते आणि मग सकाळीच काढते. 2-3पर्यंत हे सगळं साफसफाईचं काम होऊन जाते. आणि हे एका दिवसातच होत नाही, तर कारण आमच्या 4 रूम आहेत आणि त्यामुळं आठवड्यातून 2 दिवस माझं ह्याच्यासाठी जातात. पण मी एक दिवस यासाठी म्हणते कारण किचन माझं वरचेवर साफ होत राहतं. ज्या ज्यावेळी मला एक तासभर वेळ काढला की किचन माझं क्लीन होऊन जातं, पण बाहेरची रूम साफ करायला फक्त मला वेळ जास्त लागतो. त्यामुळे मी माझ्या हिशोबानं काम करत असते. ज्यावेळी मी फ्री असते, मला कसलंही टेन्शन नसतं किंवा बाकीचं काही एक्स्ट्रा काम नसतं, त्या दिवशी मग मी साफसफाई करायला काढते. शक्यतो सोमवारी आणि रविवारीच काढते, ज्या दिवशी मला खरंच कामं नसतात. त्यामुळं तर आता हा रूम माझा क्लीन झालेला आहे. फक्त माझी बेडची चादर बदलायची आहे बाकी, आणि त्यानंतर थोडं तिकडं सामान विस्कटून ठेवलं होतं ते व्यवस्थित लावायचं एवढंच बाकी आहे. पण मला मधल्या रूममध्ये यायला वेळ झाला होता, 2 तास लागले होते ती रूम पूर्ण मला साफ करायला, 1.5 पौणे 2 तास. त्यामुळं म्हटलं आधी मधली खोली साफ करून घ्यावी आणि मग जे काही एक्स्ट्रा सामान आहे ते संध्याकाळी 4 वाजता व्यवस्थित लावलं तरी चालतं. ही आधी पुसून घेतली आणि ह्या रूममध्ये आले. हा आमचा दुसरा रूम आहे आणि सगळ्यात मोठा रूम आहे. या रूममध्ये आम्ही बेड आणि हॉल असं दोन्हीचं म्हणजे हे केलेलं आहे. रात्री झोपण्यासाठी एक बेड पण ठेवलेला आहे आणि कोणी पाहुणे वगैरे आले तरी बसायला हॉलसारखं पण आहे, कारण सगळे कोणी आलं जरी घरी तरी डायरेक्ट इथंच येतात. आणि इथं दोन्ही साईडला 2 सोफे, 2 चेअर आणि एक साईडला बेड, समोरच TV असं TV unit असं ठेवलेलं आहे. ड्रेसिंग टेबल पण एका साईडला आहे. त्यामुळे बरंच सगळं जे काय असतं आमचं किंवा कोणी आलं की ह्या रूमचा जास्त वापर होतो, त्यामुळे ह्या रूमला आम्ही व्यवस्थित मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिल्यांदा खूप बेकार अवस्था होती, पण नंतर जसं आता मी इकडे येत आहे वरचेवर तेव्हापासून हे जरासं व्यवस्थित केलेलं आहे मी. म्हणजे प्रत्येक गोष्टीची एक जागा अशी ठरवलेली आहे. तर आता इथं मी बेडच्या मागचं पण झाडून घेतलेलं आहे, वरचं सगळं जळमाटं काय असतात ते काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मग एक एक बाजू मी करून घेते, कारण हा रूम मोठा आहे आणि सगळे एकत्र घ्यायचं म्हटलं की सामान मग ठेवताना खूप अवघडल्यासारखं होतं. त्यामुळे मी एक एक बाजू साफ करून घेते आणि हे सगळं काम एकटीनं करायचं, सामान इकडं वडायचं आणि ते ठेवायचं म्हटलं की वेळ होणारच. आणि ही खिडकी आहे तर पाठीमागे शेवग्याचं झाड आहे आणि डायरेक्ट शेती पण आहे मागं. तर सगळं जो काही फेस करावा लागतो ह्या खिडकीलाच करावा लागतो म्हणेन मी, कारण तिकडून येणारी सगळी धूळ ह्या खिडकीमध्ये अडकून बसते. त्यामुळे हिला आठवड्यातून एकदा क्लिनिंग करणं मला गरजेचं आहे. तर मी ते स्वच्छ करून घेतलेले आहे. मी स्लायडिंगमधलं पण ते ब्रशच्या सहाय्याने सगळं कचरा काढून घेतलेला आहे स्लायडिंगमधला, आणि फक्त कपड्याने ओल्या पुसून घेते, जेणेकरून जी काही धूळ असेल ती निघून जाईल. इथे बेड पण मी वरचं चादर वगैरे सगळं काढून घेतलेले आहे आणि ओल्या कपड्याने सगळं स्वच्छ असा बेड पुसून घेतलेला आहे. तर हे सगळं करता करता मला बरोबर किती सांगू मी, बरोबर 3 वाजले होते. फक्त 2 रूम साफ करायला मला एवढा वेळ झाला होता. कारण काय झालं होतं, गेल्या आठवड्यात मी इथं नव्हते, गेल्या आठवड्यात मी मुंबईला गेले होते, त्यामुळे त्या आठवड्याचं क्लिनिंग माझं राहिलं होतं. त्याच्या आदल्या रविवारी, शनिवारी रविवारी जायच्या आधी मी साफसफाई करून गेले होते. पण मी 8 ते 10 दिवसानंतर आले आणि तोपर्यंत घर खूपच घाण झालं होतं. आणि आल्यानंतर पण 2 दिवस मी आजारी पडले, त्यामुळं म्हटलं 2 दिवस ते पण गॅप, म्हणजे जवळजवळ 15 ते 20 दिवस घर अजिबात साफसफाई केली नव्हती. त्यामुळे लाईटचे बोर्ड म्हणा किंवा फर्निचर म्हणा किंवा तिजोरी कपाट जे काही आहे त्याच्यावर प्रचंड धूळ बसली होती, त्यामुळे त्याच्यासाठी वेळ झाला मला. मग म्हटलं हळूहळू करू, 2 दिवस जाऊ दे मला, पण एकदा क्लीन केलं की मग मला टेन्शन राहत नाही. वरचेवर मग हात फिरवत राहिलं की घर स्वच्छ राहतं. त्यानंतर इथं मी सगळं TV unit पण साफ करून घेतलं. आणि हा डीमार्टमधून ब्रश आणल्यापासून मला खूप सोपा झालेला आहे स्लायडिंग क्लीन करण्यासाठी, नाहीतर मग मला पहिला खूप त्रास व्हायचा, पण ह्या ब्रशमुळे माझं अर्ध्याच्या वर काम सोपं झालेलं आहे. आपण बायकांनी कितीही साफसफाई घराची केली तरी ती कमीच असते. कितीही करा, काहीही करा, घर प्रसन्न ठेवणं खरंच खूप म्हणजे खूप डिफिकल्ट आहे. आणि त्यात छोटी घरं असतील तर मी एक वेळ समजू शकते, पण मोठी घरं साफ ठेवणं खरंच अवघड आहे. आणि करणारं कोणी एकटंच असेल, मदतीला कोणी नसेल तर मात्र त्याची काही खरं नसतं, खरंच मी म्हणते. कारण मला अनुभव आहे, मी मुंबईचं घर आमचं साफ ठेवायला जेवढा मला त्रास होत नाही ना, त्यापेक्षा 2 पटीनं 3 पटीनं जास्त त्रास मला हे घर साफ ठेवायला होतं. चला, कितीही काही केलं तर स्वच्छतेची ज्याला आवड आहे ते घर साफ करण्यासाठी काही करू शकतं. तसंच मीही केलं. मला आज मी तब्येत माझी बरी नव्हती, माझे पाय खूप दुखतात कारण माझे वजन सध्या वाढलेलं आहे, त्यामुळे माझ्या पायांना खूप त्रास होतो. तरीही मी हे सगळं करत राहते, कारण हे केल्याशिवाय मला असं वाटतं की आपलं घर स्वच्छ राहणार नाही आणि आपण नाही करणार आपल्या घरासाठी तर कोण येऊन करणार आहे, बरोबर ना? तर इथं म्हणजे मी 2 खोल्या फक्त साफ केल्या आणि किचन आणि ही बाहेरची रूम फक्त मी थोडंसं झाडून घेऊन लगेच लादी पुसून घेतली. बरोबर 3:30 झाले होते मला काम आवरेपर्यंत आणि तोपर्यंत आहोंचे मित्र पण आले. मग त्यांची चहा कॉफी करून दिल्या त्यांना. परत थोडा वेळ त्यांच्याशी गप्पा मारत बसले. याच्यामध्ये 4:30 झाले होते. 4:30ला आहोंचे मित्र पण गेले आणि आहो पण थोडा वेळ बाहेर गेले. मग एकटीच घरी होती. म्हटलं चला आता निवांत स्वतःला हवा तसा कडक मसालेदार चहा बनवायचा. त्याआधी तुम्हाला मी माझे केस दाखवते. हे तर केस आता खरेच कमी आलेत गळायचे, ह्याच्यापेक्षाही जास्त केस माझे गळायचे.
आणि तुटून पडायचे, हे तुकडे तुकडे केसांचे पडायचे. पण जेव्हापासून मी ते हेअर ऑइल तयार करून लावते ना तेव्हापासून बराच फरक पडलेला आहे, म्हणजे 50% फरक पडलेला आहे माझ्या केसांना. ते हेअर ऑइल मी कसं बनवते याची रेसिपी मी शेअर केलेली आहे दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही नक्की जाऊन बघा तो व्हिडिओसुद्धा. तर आत्ता थोडंसं रिलॅक्स वाटत होतं. आज झोपायला जरी मिळालं नसलं तरी घर स्वच्छ झालं होतं, पूर्ण नाही पण अर्धं झालं होतं, 80% घर स्वच्छ झालं होतं. त्यामुळं खरंच मनाला समाधान वाटलं होतं. मग म्हटलं चला आता कडक स्वतःला हवा तसा मस्त चहा ठेवूया. चहा ठेवला, पाण्याच्या बॉटल सगळ्या रिकाम्या झाल्या होत्या, पाणी पिऊन पिऊन तसंच ठेवल्या होत्या सगळ्यांनी बॉटल, त्या सगळ्या बॉटल भरून ठेवल्या. एकीकडे चहा ठेवला आणि मग दिवाबत्ती करायला आले. दिवाबत्ती केली, देवाला नमस्कार केला. उठल्यानंतर सहज म्हणून घड्याळाकडे बघितलं तर बघते तर काय 5:30 वाजले होते. अक्षरशः माझ्या डोळ्यांवरती मला विश्वास बसला नाही. 4:30 वाजता मी केस विंचरायला घेतले होते आणि मी 1 तास लागला का एवढ्या गोष्टी करेपर्यंत. म्हटलं एवढा वेळ मी काय केलं असेल मलाच माहिती नाही आणि मला आता आठवतही नाही मी नक्की काय केलं 5:30पर्यंत. आणि त्यानंतर येऊन बघते ते चहासुद्धा फुटला होता. असलं डोकं फिरलेलं की नाही माझं काय सांगू तुम्हाला. मग त्यानंतर पुन्हा दूध गरम केलं. एक एवढी चहाची मला तलप लागलेली की असं वाटत होतं तो फुटलेला चहासुद्धा पिला तरी चालेल, पण म्हटलं नको. आणि मग दुसरा चहा ठेवला आणि तोपर्यंत म्हटलं चहा उकळेपर्यंत मी इथं हरभरे भिजायला टाकले होते काल संध्याकाळी, तर ते इथं बॉईल करायला ठेवून दिलेले आहेत. तर मी संध्याकाळी चना चाटच बनवणार आहे फक्त, कारण सकाळचे एक 2-3 डोसे आणि भाजी उरलेली आहे आणि आहोसुद्धा बाहेर केलेले आहेत त्यांच्या मित्राकडे. तर ते मला बोलले की मी जेवणच येणार आहे, त्यामुळे तुमच्या दोघांपुरतं जेवण करा. त्यामुळे जेवणाचा एवढा काही लोड नव्हता, दिवसभर जरी काम केलं असलं तरी संध्याकाळी जेवणाला आराम भेटला.